विधानसभेची निवडणूक तोंडावर आली असताना महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात मोठमोठ्या घडामोडी घडू लागल्या आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी मतदारसंघात बैठका आणि सभा घेण्यास सुरुवात केली आहे. तिकीट मिळवण्यासाठी आजी माजी आमदारांसह अनेक इच्छुकांच्या रांगा लागल्या आहेत. एकीकडे इंदापूर भाजपचे आमदार हर्षवर्धन पाटील हे देखील शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची चर्चा रंगलेली असतानाच पंढरपुरातून भाजपसाठी धक्कादायक बातमी समोर आली आहे. पंढरपुरातील पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष वसंतराव देशमुख हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. वसंतराव देशमुख हे माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे कट्टर समर्थक मानले जातात. त्यांच्या या निर्णयानं भाजपला पंढरपुरात मोठा धक्का बसणार असल्याचं मानलं जातंय. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल 29 ऑगस्ट 2024 रोजी पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यात मोठी बैठक पार पडली. या बैठकीत वसंतराव देशमुख यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून भाजपमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे वसंतराव देशमुख लवकरच आपल्या कार्यकर्त्यांसह हातात तुतारी घेणार असल्याचं सांगितलं जातंय. वसंतराव देशमुखांमुळे पंढरपूरमध्ये शरद पवारांची ताकद वाढणार आहे. वसंतराव देशमुख गेल्या 40 वर्षांपासून भाजपमध्ये सक्रिय आहेत. पंढरपूरच्या पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान उपाध्यक्ष आहेत. माजी आमदार प्रशांत परिचारक आणि विजयसिंग मोहिते पाटील यांचे कट्टर समर्थक अशीही त्यांची ओळख आहे. विशेष म्हणजे पंढरपूरमध्ये तळागाळात त्यांचा जनसंपर्क अत्यंत चांगला आहे. आगामी विधानसभेत नशीब आजमावण्याची त्यांची इच्छा होती. भाजप पक्षश्रेष्ठींकडे त्यांनी तशी इच्छाही व्यक्त केली, पण भाजपनं त्यांच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. त्यामुळे त्यांनी भाजपचं कमळ सोडून तुतारी हाती घेण्याचा निर्णय घेतल्याचं मानलं जातंय. Bureau report, Maharashtra news 24.